मग दादा कसं वाटलं?
मला पण सायकल
हा नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आमचा परपंच आलेला आहे फिरायला. कुठं तर दिल गार्डन गार्डन हो जाय,
गार्डन मध्ये आलं.
दिल माळमाळ हो जाय असं माळावरती हा फिरायला आलोय आम्ही. लगेच नको जरा थांबून पी पाणी.
दमला का? कसं वाटलं दर्शन तुला दादा?
ये
जरा टाळव पडायला लागला माझा.
येताना नुसतं लय पाय दुखतात, जाताना पाय दुखत नाही, तर जाताना लय जड.
ये दर्शनला आणलं होतं फिराय मी गेल्या आठवड्यात इकडं बरं का माळावरती.
जाताना ब्रेक दाबावं लागतात.
हा हे का इकडं सगळं हिरवं गार झालेलं आहे, सगळं निसर्ग सगळा हिरवा झाला, इथं गवात हिरवं झालंय, पांढरा असतंय ते हिरवं झालंय आता. आणि आमची फॅमिली आज आली फिरायला. पूजाला बी म्हणलं चल फिरून आणतो तुला, म्हणून आलो आम्ही माळावर फिरायला. माळावर म्हणतो आम्ही इकडं, म्हणजे पटांगण आहे सगळं, एकदम स्वच्छ हवा, ताजी आणि निसर्ग. पूजा ये की आता आपण इथं बसणार आहोत निसर्गाच्या वातावरणामध्ये आणि पूजाला बी घेऊया आपण इथं. या इकडं पूजा. दादा दमला नाही का? मग कसं वाटतंय?
टोचतंय की.
औ कुसळट वाजते ती काय?
थांबवा ना. मग काय तर चप्पल घेते.
कसलं गावात आहे की मऊ मऊ गादीच असले.
आता तुम्ही जाड पॅन्ट घातली म्हणून तुम्हाला कसं वाटतं चप्पल घेतली.
होय थंड वाजते काय?
हो यावं गार लागते लय, वारं सुटलं इथं.
हा
सायकल शिकवायला मग बरी जागा.
नको बाबा, दगड आहे ती कुठं कुठं येते त्याला सायकल नको
पडला खेळतय की कसं दी एखादी चक्कर दी त्याला. कसं बघतोय बघ की लगे.
नको, दगड आहे ते
नको म्हणलं की बघतंय लगे तोंडात लगे रुसते या.
नको नको. पण काय करायचंय,
म्हणा की त्याला बघ कसं वाटतंय.
आमच्या लव्ह स्टोरीची व्हिडिओ इथंच केलता बघा ह्या माळालाच, आहे का नाही का?
हम्म नाही मी नव्हते बाबा, तुम्ही एकटंच होता.
तू बी होती ना शेजारी माझी? नव्हती का? हो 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 हो
हे काही विचारणं झालं का तू होती का म्हणजे?
आम्ही दोघं पण होतो. चल इस बात पे ये गाना हो जाए.
बघ आबाळ आलं, आबाळ कसलं आले बघ,
आबळ तसलं आहे ते पांढरं काळ.
काळ काळ म्हणून गार आबाळ आलंय मस्त वातावरण.
दर्शू खोकला लागलाय हा? ए वारक्या हा.
बाटली कशाला आणली?
प्याला
आणि छोटू झोपलं होतं, झोपीतच आणलंय उचलून त्याला.
काकाला तसाच उचलून आण.
ही रात्री चावळत होता इकडे यायसाठी.
रडत होता सात वाजल्याला साडेसात आणि उठून रडत होता माळावर चला कधी जायचं.
हा दोन चार दिवस झालं चालू आहे, मला माळावर घेऊन चला, मला माळावर घेऊन चला, आहे का नाही?
बरं वाटतं व जरा जीवाचा थकवा जातो घरात घरात सारखं टीव्ही सायकल तर किती हिरवगार.
होय थकवा जातो मग एखादं गाणं म्हणून दाव आता ह्या विषयावर, चल.
नाही
ना दर्श
नाही
पायात ते काय ती होईल हा?
आता बघा हे दोघ जण डबल सीट सायकल चालू आहे खेळायला.
पाय जरा तिकडं लांब.
दमाने बरं का सायकलवाले, आणि हवा कमी आहे मागच्या चाकात तुझ्या.
पुढचे
हा थोडी कमी आहे हवा, दमाने जाऊ द्या हो.
फुटला काय की?
काट्यात घालायची नसती सायकल, रस्त्यानं चालवावी. हा हा
रस्त्याने चालवली होती मी आता ना, फुटलं काय की टायर?
बरोबर.
नाही नाही
नाही फुटत असतो टायर. चल
उतर की दोन मिनिटं उतर.
नाही काय होत खेळ.
बॉल असल्यावर दिसतंय असं जरा.
कुठं हे बॉल नाही, तीच ब्रेकच आहे कांडीच.
हं, जा.
आणि चला चला बस एक राऊंड मार.
ते बस
रस्त्यानं जा, काट्यात घाल नको, मग पंक्चर होईल गाडी. युअस सायकल
रस्त्यानं कुठं इथं तर
हे
ते काय अशी रस्ता
थांब.
काही रस्ता आहे एवढाच.
पाय वाट आहे ती.
तिथं नाही इथं येऊ काय?
हा हे सरळ ह्या रस्त्याला जायचं इकडं आणि सरळच माघारी यायचं.
अशी वळव आणि
त्या त्या- त्या चढापासून.
Bye Darshan, come on. Double शिकलाय सायकल
हो
चांगलं चालू होती.
चांगलं चालायचं दर्शन लय चांगलं चालायचं जरा बारकं जरा मोठं.
डबल शिकली लेकर सायकल चालवा.
मला माझी मला यायला
बघ लेकर शिकली, लेकर मागणं शिकली सायकल, तरी तुला सहज सुद्धा जमाना.
असू द्या. स स सायकलचा वय.
हा <laughs>
मी सायकल शिकताना सहावी सातवीत असेल
वर नका जा वय, तिथनच माघारी ये.
आणि काय झालं सायकल शिकताना अशी पडलेच, तेव्हापासून टाटा बाय बायच केला नका म्हणलं सायकल पुढं वाटायचं.
बाय टाटा असं.
हं टाटा बाय बाय म्हणलं नका बाय सायकल उगं लागत फिगायचं हात पीत मोडाय. परत म्हणलं पोलीस भरतीला ती घ्यायची नाही.
तो बारका कसं पळतोय माग ते.
चिंगाट पळतंय काटा घुसला काय
चेपल काढली, चेपल घालायची असती बाळानो, चेपल घाल दर्शो. हा मग मंडळी एकदा या इकडं भूताष्ट्याच्या माळावरती फिरायला. बघा कसं आहे निसर्ग रम्य वातावरण.
भारी
हो आणि इकडं फॉरेस्ट आहे बघा, हो इकडं जंगल आहे इथं. जंगलात वाघ आला, अस्वल आलं, हरिण आलं.
हम्म
हो ब ब ब ब ब ब ब वाघ आला, हरिण आलं, अस्वल आलं, उंदीर आला, खोकड आलं. मग कोण राहिलं?
आपण
लांडगा. <laughs> काय झालं?
इकडं गाडी आली काय
नाही नाही तिकडं जाते ती, रस्त्याने आरडत ओरडत जाते त्या गाड्या.
रस्त्यावर
मग पूजा कसं काय वाटतंय?
अहो
काय नाही, मला वाटतं एका वर्षानेच आणली तुला इकडं.
चांगलं वाटतं नाही पाच सात महिने होऊन गेला असते.
मग होय, उन्हाळ्यात आलती का एक बार?
होय
उन्हाळ्यामध्ये मॅडम येऊन गेलेल्या आहे त्या. हम्म काय बोल नाही, काय नाराज बिराज आहे काय माझ्यावर?
हम्म
हा खोड्या केल्या त्या आज घरी, त्यामुळं असं केलंय तोंड.
कसं आता त्याच्यात काय
शेंगा भिजवल्या त्या घरी राहून आज
पाणी मारलंय मी त्याच्यावर.
मंडळी. हा ओल्या शेंगा होत्या, आईनं वाळवाय ठेवल्या होत्या बाहेर वाट्यावर. मग मला फोन केला नानांनी, नाना गेले ते शर्ट घेऊन. नाना म्हणलं बाहेर शेंगा ठेवल्या त्या, तेवढ्या आत वडाय सांग. तर मॅडम म्हणलं नाही, आतमध्ये ठेवले त्या शेडमध्ये, आहे का नाही?
अहो आपण मंदिरात नाही येत होतो का नाही तेव्हा नानानं शेडमध्येच ठेवल्या होत्या शेंगा.
हां
मग मला काय वाटलं आबाळ आलंय म्हणल्यावर नानानं ठेवल्या असतील आतमध्येच. आणि तुम्हाला सांगितलं जाताना नानानं म्हणल्यावर तुम्ही मला फोन करून म्हणायचं का नाही की अगं नाना मला फोन केलता पाऊस पिऊस येईल शेंगा भिजत्याला.
हो. मग मला फोन केला नानाने.
मग मी म्हणलं असतं बाहेर टाकल्या असतील. तुम्ही म्हणला अहो मी म्हणलं अहो शेडमध्ये होत्या शेंगा सकाळी बघितल्यावर.
हां
बरं तुम्ही बी गप बसला बरं म्हणला झालं मग भिजून गेल्या शेंगा आणि वाळल्या बी परत.
काय पाणी गळायला लागलं शेंगात ना.
काय वाळत्याली की ऊन कुठं जातंय होय तेव्हा,
म्हातारी माझी नाराज नाराज झाली माहिती आहे,
त्याला काय नाराज व्हायचंय.
<laughs> शेंगा भिजवल्या घरी राहून म्हणून. सुन ना
काय पाणी मारलं होय मी त्याच्यात.
<laughs>
तुम्ही तुमचंच चुकलं सांगण्यात. तुम्ही मला म्हणलाच नाही की अगं नानाचा फोन आलता, नाना मला सांगून गेलं ते.
असं झालं काय. कवा चूक मंडळी बाया कधी चूक आपल्या मान्य करत नाही त्या.
होय आता बळच म्हणावं का मग तुम्ही तुम्ही सांगितलं नाही होय होय आम्हाला.
मला सांगा, मालकानं फोन केलाय शेंगा भिजत्याल्या बाहेर बघ म्हणल्यावर काय करायचं असतं, जरी ठेवलेले असल्या तरी आपलं डोकं जास्त बाहेर.
अहो पण माझ्या डोळ्या देखत तिथं शेड मध्ये होत्या म्हणल्यावर मग म्हणलं आहेत त्या शेड मध्ये.
हा मग पुन्हा शेंगा अशा चालत बाहेर आल्या आणि भेजल्या.
बरोबर आहे बरोबर, राहू द्या, लय हुशार असल्याने करत जाऊ ना.
हा आम्ही अडाणी आहे, आम्ही अडाणी आहे, असू द्या
माझ्यावरच माझ्यावरच लय मी म्हणलं होतं तुम्हाला.
असू द्या, आम्ही अडाणी ढगोळा.
होय
हम्म
बरं ग बसा उगं भांडणं बिंडणं करू नका माझ्यासोबत.
आणि मला बोलली नाही मी काय भांडा बिंडल म्हणून. गप
माझं मला काम पडलेलं तुम्ही काय भाजी नाही बळच लसूण सोलला, शेपाची भाजी नीट केली, करडीची भाजी नीट केली, भेंडी पुसून ठेवली.
भाजी नीट करत बसली, दोन भाज्या बळच नीट केल्या, बियाणं बियाणं
गडबडीत म्हणलं शाळा असते ते पोरांना पुसणं काय होत नाही म्हणून पुसून ठेवली, लसूण ठेवला सोलून फ्रीज मध्ये.
म्हणले असेल कारभाऱ्याकडे जावं तर उगा कारभारी लावायचं दणक बिनक
होय काय बी कुछ बी
आहे का नाही? <laughs> हा पण नाही, असं नाही, मी समजून घेणारा माणूस आहे, तुला माहित आहे ना.
काहीतरी काम सोपं केलं. टमाटे धुतली पुसून त्या डब्यात भरून ठेवली चांगली फ्रीज मध्ये.
चांगलं केलं की. हा
मग आवरलंच थोडस तू.
स्टँड झालं, स्टँड दिलं झालं
चेन स्टँड होय मोडले, स्टँड दिलं नाही झालं.
कसं
आणि पुढं आण इकडं, इकडं आण मोरी, चल पुढं आण,
अहो तेच झालं त्याचं, असंच झालं ते वाकडच लुबळक लुबळक
और रान इकडं, इकडं आण, इकडं चल. ही दादा काय झालंय तो की सायकल नटलोच झालाय बरं का, ध्यान दे, घरी गेल्यावर आवळायचा.
नट काढून टाक, नट काढूनच टाका की
कशाने आवळायचा का पूजा?
दाता
हा
दात.
दातानं
दातानं आवळ.
पडून जाते मी त्याला.
पप्पा ती मग नटच काढून टाका की.
हा नको, आणि मग सायकलच पडून जाईल, चाक निघून जाईल की त्याचं.
ऐसा होता बाबा.
निघतं का असं?
ये बघ झोपीत आणलेला पोरगा कसा दिसायला लागलाय.
पाणी दे.
प्या दादा जावा चक्कर मारा, निघायचंय चला आपल्याला.
पाणी पाहिजे. पंप आहे का हो?
पंपाला काय करायचं, घरी आहे पंप, घरी घरी हवा मार जा, एक राईट मार जा, घरी जायचंय आपल्याला.
हा भरायचं. बर चला मग, चला चला.
खेळ थोडं
तिथनं येऊ का त्या चढावर ना?
चढावर नाही जायचं, खालनं जायचं अलीकडं.
नको
जाण काट्यात घालायची नाही, पंक्चर होतीये सायकल.
बरं जा, खेळ जायचा तर टाइम चालला.
जा, तुम्हाला कार्यक्रमाला जायचं असेल.
हा दादाला आठवण आली आता कशाची, तर ती आम्ही गेल्या वर्षी झाडं लावली होती करंजीची, तर ती बघायला गेलाय पण नाही. झाडं गेल्या वर्षीच कुणीतरी व्हिडिओ बघितला आणि उपटून टाकली होती. आम्ही हो का अशी झाडं लावली होती, अशी वीस एकवीस झाडं लावली होती. कुणीतरी लक्ष ठेवलं आणि झाडं झोपटली. काय भेटलं काय माहिती, आहे का नाही?
हम्म ते म्हणले असेल त्याला लय करंजी येते, करंजीचं झाड आहे का नाही?
त्या तरावडापाशी बघ बरं तिथं. मग काय ती झाडं जळत नाही ती उन्हाळ्यात सुद्धा, उन्हाळ्यात सुद्धा टवटवीत असते ती.
ते म्हणले असतील त्याला लय करंज्या येते त्या. हो मग त्या तालीत पाणी असतं ना, तसं
नाही इकडे इकडे बघ आता, तो त्या तरावडापाशी पुढं.
गार लागायला लागला.
मग पूजाजी क्या चाललंय?
काय नाही मग.
घ्या एखादं गाणं बिणं म्हणा घ्या.
हम्म राहू दे म्हणा
असलं असलं ये मोसम सुहाना और तू गाणं नाही म्हणताना म्हण.
म्हणा, तुम्हाला लय गाणे येते ते म्हणा.
मला तुझं ऐकायचं
मी मागं म्हणते
मागं म्हणते का? आओ या मग या. पोरांना लय मोकळं मोकळं बरं वाटतं इकडं, आहे का नाही? हम्म
ओरखा की मग.
जायचंय का घरी? तुला थंड वाजायला लागली बघा, थंड वाजायला लागली इथं लगेच.
हं.
घरी एकदम नाही, चला बाहेर फिरायला आणि बाहेर बाहेर लगेच चला घरी लगेच, आहे का नाही? चला रे पोरांनो, चला की.
दिवस मावळा कडूस.
मेघानो तू म्हण आता, म्हण की हसायचंय काय त्याला. वृक्षांनो म्हण की नीट मान.
हा हा वृक्षानो
वेली नो कळ्यानो फुलानो, वेली नो कळ्यानो फुलानो, कुणाला काही सांगू नका, तेरी बी चूप मेरी बी चूप.
मेरे बीच
आणि आता कोणाला काही सांगू नका, कबूल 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 कबूल.
दर्शना.
मन निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित जपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र.
हा ऍक्टिंग करतो बस. कोण आहे कोण आहे मनात लपले?
हा कोणी नाही ग, कोणी माझ्या मोहर बसलंय ग, कोणी माझ्या मोहर बसलंय, असंच का?
हम्म तसं म्हणा जावा.
<laughs>
पप्पा, मी दादा सायकल घेऊन का?
नको बाबा, हवा कमी आहे सायकल.
मग काय तर मला एकट्याला इथं.
आता चला मंडळी, आमच्या गावचा निसर्ग कसं वाटलं आणि हा अं, गाणं आमचं कसं वाटलं तेवढं सांगा नक्की हा.
मम्मी, आपण इथं पतंग उडवाय येत होतो बघ त्या झाडाची.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आमची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
तिकडं तिकडं.
बाय बाय दादा, बाय.